होलिकोत्सवाला अवघे दोन दिवस शिल्लक असताना रंगांची उधळण करण्यासाठी विविध रंगांनी बाजारपेठ सजली आहे. मात्र बाजारात मिळणाऱ्या रासायनिक अथवा विषारी द्रव्यांनी तयार केलेले रंग आरोग्यासाठी घातक ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा रंगांमुळे डोळ्यांना इजा, त्वचा विकार अथवा शरीरात गेल्यावर हे रंग धोकादायक ठरू शकतात. त्यामुळे पानं, फुलं, माती आदी नैसर्गिक रंगांची होळी खेळण्याचं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी केलं आहे. रासायनिक अथवा विषारी रंगांची उधळण केल्याने त्वचेला जळजळ होणे, अंगावर पुरळ येणे, त्वचा लाल होणे, खाज येणे असा त्रास होऊ शकतात. यासोबतच रंगांची पूड जर खरखरीत असेल तर त्वचेवर ओरखडेही उठू शकतात. डोळ्यांना जळजळ होऊन रंगांमुळे डोळ्यांना गंभीर इजा होण्याचा देखील धोका असतो. होळीच्या दिवशी शक्यतो नैसर्गिक किंवा मातीच्या रंगांनी रंगपंचमी साजरी करावी. रंगपंचमी खेळण्याआधी अंगाला नारळ तेल, ऑलिव्ह तेल तसंच बदाम तेल लावावं. रंग खेळल्यानंतर कोमट पाण्याने आंघोळ करण्याचं तसंच सौम्य साबण वापरण्याचं आवाहन डॉक्टर कैलास पवार यांनी केलं आहे.
आता आपल्या संस्कृतीनुसार आपण होळी सण हा खूप थाटामाटात जोरात साजरा करतो. एक एन्जॉयमेंटचा आणि धमाल करण्याचा दिवस आहे म्हणून आपण साजरा करतो. या आठवड्यात होळी आहे, <clears throat> रंगपंचमी आहे. परंतु दिवसेंदिवस आपण जो काही काही गोष्टीचा उद्रेक किंवा अतिरेक व्हायला लागला असं एकंदरीत निदर्शनास येतं. मार्केटमध्ये सध्याच्या घडीला चायनात आलेले असतील किंवा कुठनं आलेले असतील, रासायनिक खूप हार्मफुल केमिकल असलेले कलर्स किंवा हार्मफुल केमिकलपासून बनवलेले कलर्स खूप अवेलेबल आहे. आपण स्वस्त असतील किंवा अवेलेबल असेल म्हणून विकत घेऊन टाकतो आणि ते अंगावर टाकतो किंवा उडवतो. हे पर्टिक्युलर स्किनला किंवा पर्टिक्युलर डोळ्याला खूपच घातक आहे. हे रासायनिक कलर्स जेव्हा डोळ्यामध्ये जातात, कधी कधी डोळे म्हणजे व्यक्ती अंध व्हायची पण याच्यामध्ये स आपल्याला शक्यता जास्त असते किंवा मग परमनंटली काही गोष्टी ॲलर्जी होणं, स्किनवर खूप घातक हे गोष्टी ठरू शकतात. दम्याचे पेशंट असेल किंवा ज्यांना फुफ्फुसाचा आजार असेल, ह्या लोकांनाही ह्या कलरचा खूप जास्त त्रास होतो. कृपया रंग उधळा, मजा करा, होळी आहे, सेलिब्रेट करायलाच पाहिजे, तर काही डाऊट नाही. परंतु जेवढं आपल्याला पॉसिबल जेवढं शक्य होतील तेवढं नॅचरल कलर्स किंवा जे फुलांपासून किंवा मातीपासून बनवलेले कलर, इनफॅक्ट मातीबरोबर जर तुम्ही खेळलात तर त्याचे इफेक्ट बॉडीवर चांगले असतात. मातीचे कलर वेगवेगळे असतात. हे कलर्स असतील किंवा नॅचरली आपल्याकडे बऱ्याच अंशी विविध फुलांपासून, विविध झाडांपासून, पाल्यापासून किंवा एक बिलकुल नैसर्गिक असं कलर बनवलं जातं. ते कलर्स वापरून होळी सेलिब्रेट करा. आणि खूपच जास्त कलर उडवूनच खूप जास्त एन्जॉय करतो असंही काही नाही. आपण एकदा चेहरा रंगवला इनफ होतो आणि जर त्याचा अतिरेक टाळला तर नक्कीच आपल्याला आणि सोसायटीला त्याचा फायदा होईल.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.